नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आपण आतापर्यंत अनेक इंटरव्ह्यू घेतली. या ठिकाणी MIM पार्टीची देखील आपण या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतली, त्यावेळेस त्यांनी देखील प्रतिक्रिया. तसेच आज आपल्यासोबत आम आदमी पार्टी यांचे देखील जिल्हा अध्यक्ष पवार साहेब आहेत आणि शहर अध्यक्ष देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुम्ही बघू शकता, आम आदमी पार्टीची सत्ता दिल्लीमध्ये आणि पंजाबमध्ये आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये आहे का हे देखील जाणून घेऊया. येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, ते देखील प्रश्न आहे. सामान्य जनतेच्या मनामध्ये आम आदमी पार्टीच्या संदर्भामध्ये काय प्रश्न आहे ते देखील आपण त्यांना थोडक्यात घेऊ. सर, आपली सत्ता दिल्ली आणि पंजाबमध्ये आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये तसे आपल्या पार्टीच्या माध्यमातून काही दिसत नाही, काय सांगणार?
दिल्ली आणि पंजाब, दिल्लीमध्ये ऑलरेडी जन आंदोलन वगैरे झालेलं आपण बघितलेलं आहे. 2013 पासून तिथं सत्ता आहे, 2014 पासून सत्ता आहे. महाराष्ट्रामध्ये तसं दिसत नाही याचा अर्थ असा नाही, आमचं काम चाललेलं आहे. मात्र जसं आता निवडणूक जवळ येते, विधानसभा निवडणूक जवळ येते आहे, तर आम्ही 140 जागा महाराष्ट्रामधून लढवणार आहोत. त्याच्यात धुळे जिल्ह्यातील 3 विधानसभा आम्ही लढवणार आहोत, धुळे शहर, शिंदखेडा तालुका आणि साक्री तालुका. तर त्याच्यामुळे आणि आमचे जे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जेव्हा आम्ही ग्रामीण भागात फिरतो किंवा शहरी भागात फिरतो तो म्हणजे फार प्रतिसाद आम्हाला भेटतो की तुमची पार्टी ही काम करणारी पार्टी आहे आणि लोकांच्या मनात आहे, लोकांच्या मनात आहे की तुम्ही एकदा फक्त उभे राहा, आम्ही तुम्हाला 100% मदत करू, आम्ही कुठल्याही पक्षाचा विचार करणार नाही, पण आम आदमी पार्टीला आम्ही निश्चितच मतदान करू, असं लोकांचा आम्हाला सपोर्ट असतो.
तर असं म्हटलं देखील जातं की आता केजरीवाल सरकारचे दिल्लीत आणि पंजाबमध्ये आहेत. तुम्ही जसं म्हणलं की आज आम्ही धुळ्यामध्ये देखील, महाराष्ट्रामध्ये देखील हे काम करणार आहे, परंतु तसं करताना कधी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते दिसले नाही, काय सांगणार?
काम चाललेलं आहे. हे बघा, आता महाराष्ट्रामध्ये आपण बघतोय 2019 पासून जे गलिच्छ राजकारण चाललेलं आहे त्याच्यामध्ये जे गर्दी, मीडिया पण आणि बाकीच्या गोष्टी पण, त्या गर्दीला एवढं फोकस करतायत की आमच्या आम आदमी पार्टीकडे बघायला कोणाला वेळ नाही. पण आमचं काम आमच्या पद्धतीने चाललेलं आहे, जनतेची सेवा आम्ही करतो आहोत, जनतेला न्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
शहराचा विषय जर म्हणाला तर ह्या ठिकाणी 7 ते 8 9 पक्ष उभे राहणार आहेत, 9 पक्षांचे उमेदवार या ठिकाणी उभे राहणार आहेत. आपण शहराचे जे अध्यक्ष आहेत त्यांना देखील विचार, सर या ठिकाणी जर 7 ते 8 लोक पक्षाचे लोक उभे राहणार आहेत तर त्या ठिकाणी काय सांगणार शहराच्या विषयी?
उभे राहिला तर किती पण उमेदवार उभे राहू शकतात, कारण महाविकास आघाडी आहे, महायुती आहे, तिसरी आघाडी पण तयार होते आणि नवीन नवीन पक्ष पण त्यांचे म्हणजे पाया भरण्याचं काम चालू आहे. पण आमचं कधी मॉडेल पाहिलं, दिल्ली मॉडेल, पंजाब मॉडेल पाहिलं तर आम्हाला काहीही करायची गरज नाही, आम्हाला प्रतिसाद भरपूर प्रमाणात भेटत आहे. तसं आम्ही ते बेस कुठेही नसतो, बेस हा तयार करावा लागतो. तसं महाराष्ट्रात आमचा बेस तयार झालेला आहे, फक्त एकदा जागा निश्चित झाल्या, जसं आमचे अध्यक्ष साहेब बोलले की 140 जागा आम्ही लढतोय, तर त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. मग येणाऱ्या काळात लोक आम्हाला प्रतिसाद भरपूर प्रमाणात देतील ही आमची अपेक्षा आहे.
सर, असं देखील म्हणलं जातं की आम आदमी पार्टीचा झाडू उत्तर महाराष्ट्रामध्ये चालणार नाही, काय सांगणार?
सुरुवातच उत्तर महाराष्ट्रापासून होणार आहे, याचा तुम्हाला आनंद निश्चितच राहील. कारण झाडू आम्ही आता गुजरात आणि MP बॉर्डरला आहोत. झाडू मारण्याची सुरुवात आम्ही इकडनंच करणार आहोत. कारण जो काही कचरा झालेला आहे महाराष्ट्रामध्ये तो साफ करण्याची जबाबदारी जनता आम्हाला निश्चितच देईल, त्यासाठी आम्ही तयार आहोत.
सर, याच प्रश्नाला आपली कधी या जिल्ह्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये किती कमिटी आहेत आणि कशा कशा पद्धतीने तुम्ही आतापर्यंत या ठिकाणी कामं केले?
ओके, आमचे धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक चारही जिल्ह्यांमध्ये कमिटी आहेत आणि ते त्यांच्या परीने काम करतायत. फक्त तुम्हाला एकच सांगतोय की समजा राजकारणामध्ये समाजसेवा करत असताना पैशाची खूप गरज भासते, तर आमचे सगळे सर्वसामान्य माणसं आहेत, ते जनतेपर्यंत पोहोचून त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतायत आणि जनता आम्हाला साथ देते आहे.
सर, शहरी भाग तर समजू शकतो, ग्रामीण भागात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आपलं काय प्रतिक्रिया असेल?
शेतकरी हा फारच हातात झालेला आहे. सोयाबीनला जे भाव भेटायला पाहिजे होतं, ऊसाला जे भाव भेटायला पाहिजे होतं, ते महाविकास आघाडीने पण ते पूर्ण केलं नाही आणि महायुतीने पण पूर्ण केलं नाही. आणि याचं उत्तर चांगल्या प्रमाणे उत्तर आपले अध्यक्ष साहेब देऊ शकतात, ते उत्तर देतील तुम्हाला.
कारण शेतकऱ्यांच्या बाबतीत जर तुम्ही खूप छान प्रश्न विचारलेला आहे, याच्यावर कोणाला बघायला वेळ नाही. आता दिल्लीमध्ये, दिल्लीच्या जवळ 750 दिवस म्हणजे 750 लोकांना मरण पडावं लागलं एका वर्षामध्ये. त्या आंदोलनामध्ये आम आदमी पार्टीने खूप चांगला सपोर्ट केलेला आहे शेतकऱ्यांना. 3 कायदे जे रद्द झाले त्याच्यात आम आदमी पार्टीचा सुद्धा मोठा रोल आहे. आम्ही शेतकऱ्यांसाठी जो प्रयत्न करतो आहे, आता शेतकऱ्यांचा समजा आमचे शहराध्यक्ष म्हटले की सोयाबीन आणि कापूस, तर स्वामीनाथन आयोग हा यावा यासाठी आम्ही दिल्लीला आमच्या वरिष्ठांशी चर्चा केलेली की स्वामीनाथन आयोग हा यायलाच पाहिजे, तो आला तरच शेतकरी वाचेल, त्यासाठी आमचा सर्वतोपरी प्रयत्न राहणार आहे.
सर, ह्या ठिकाणी युती युती मिळून जर सरकार बनते, जर तुम्हाला ऑफर आली तर काय सांगाल?
आम आदमी पार्टी ऑफर कधी जुमानत नाही. तुम्ही बघितलं असेल की आमचे मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री केजरीवाल साहेब यांनी दोनदा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे स्वतः न मागता. त्याच्यामुळे आम्ही ऑफर वगैरेला कुठला आमचा पक्ष जुमानत नाही, आमचा सामान्य कार्यकर्ताही जुमानत नाही. जेलमध्ये जातील पण कुठल्याही याला जुमानत नाही.
सर, प्रश्न आणखी देखील असा आहे, ग्राउंड लेवलवर काम दिसत नाही, काय सांगणार?
ग्राउंड लेवलवर भरपूर कामं दिसत आहेत आमचे आणि आहेत, आम्ही त्याचे फोटो बाजी पण आहेत आमच्याकडे, सगळं आहे, आंदोलन पण सगळे आहे.
सर, कधी आंदोलन करताना दिसत नाही.
पण ते कसं आहे, प्रत्येक गोष्टीला पब्लिसिटीला पैसा लागतो, राजकारणामध्ये पैसा लागतो. आज धुळे सारख्या एक मागासलेल्या जिल्ह्याला एवढं आता एवढं नामवंत लोक उभे राहत आहेत, ते एवढा पैसा खर्च करतायत, तर त्याच्यासमोर आमचं म्हणजे आम्हाला प्रसिद्धी कोणी देत नाही. पैशांशिवाय प्रसिद्धी कुठंच नाही.
सर, आतापर्यंत जे आमच्या माहितीनुसार आहे, कधी आम आदमी पार्टी एका विशिष्ट समाजासाठी आरक्षणासाठी असेल व विशिष्ट समाजासाठी जमिनीवर उतरून लढाई करताना कधी दिसली नाही, काय सांगणार?
हे बघा, आरक्षण हा मुद्दा जो आहे हा महाराष्ट्राचा किंवा देशाचा आहे, हा संविधानाने आपल्याला दिलेला आहे.
पण हे जे आता काही जे सरकार आलेलं आहे 2014 पासून, यांनी समाजामध्ये तेढ निर्माण करून त्यांना जे काही खायचंय किंवा ज्याच्याकडे लोकांचं दुर्लक्ष व्हायला पाहिजे त्यासाठी हे फक्त भांडण लावणे एवढंच त्यांचा कार्यक्रम आहे. सध्या आपण महाराष्ट्रात बघतोय मराठा आणि ओबीसी ते संपत नाही तोपर्यंत त्यांनी आता धनगर आणि ST समाज यांच्यामध्ये लावलेला आहे. हे आरक्षणामध्ये एकमेकाच्या समाजामध्ये तेढ निर्माण करून त्यांचं राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रयत्न बीजेपी सरकार करतंय आणि आम्ही बीजेपीच्या विरोधात आहोत. त्याच्यामुळे आरक्षण, आता आरक्षणाचा मुद्दा तुम्ही म्हटलं तर दिल्लीमध्ये आमच्या सरकारने 18 लाख नोकऱ्या दिलेल्या आहेत. तर 18 लाख नोकऱ्या दिल्या तर आरक्षणानुसार दिलेल्या असतील. महाराष्ट्र सरकार जर एक नोकरी द्यायला नाही तर आरक्षणाचा फायदा काय? हा पहिला मुद्दा आपण समजून घ्यावा. ज्यामुळे आम आदमी पार्टीची सत्ता आली तर इथं तुम्हाला शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू. त्यासोबत शिक्षण जे झालेले त्यांना रोजगार आम्ही उपलब्ध करून देण्याचा निश्चितच प्रयत्न करणार आहोत.
सर, प्रश्न देखील या ठिकाणी धुळे जिल्ह्याच्या संदर्भामध्ये, धुळे जिल्ह्यामध्ये अनेक इच्छुक उमेदवार आहेत, तर आपल्या पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी कोण उमेदवार आहे?
उमेदवार तर निश्चित झाले नाहीये, पण पक्ष जो आदेश देईल त्या आदेशवर आम्ही कायम राहू. भडीमार तर भरपूर आहे, भरपूर पक्षांचे भडीमार आहे, पण आता युतीमध्ये आम्ही राहायचं का महाविकासमध्ये राहायचं? महायुतीत तर जाणारच नाहीये, ते तर एक दगडावरची रेष आहे. महाविकास आघाडीचा विचार चालू होता, पण तो पण आम्ही धुडकावून लावलेला आहे. आम आदमी पार्टी ही स्वबळावर लढेल म्हणजे लढेल.
सर, राज्यामध्ये आपल्या किती सीट होतील व आपण कशा पद्धतीने?
आम्ही 140 जागा लढवणार आहोत. आता किती सीटं येतील तर 140 आम्ही लढवणार आहोत, तर 140 यायला पाहिजे हा आमचा मुद्दा असेलच. पण आता जनता जनार्दन आम्हाला त्या पद्धतीत किती साथ देणार आहे आणि जनतेसाठीच आम्ही उतरतोय.
सर, प्रश्न असा देखील आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आता स्मारक जे मालवणमध्ये हे पडलं, तर त्या ठिकाणी आंदोलन करताना कधीच आम आदमी पार्टी दिसली?
राजकोट. सगळ्यात पहिले जिल्ह्यामध्ये आम आदमी पार्टीनेच निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आम आदमी पार्टीनेच पहिलं निवेदन दिलं, त्यानंतर सगळे पक्ष जागृत झालेले आहेत.
सर, मणिपूरमध्ये देखील अशी घटना झाली, त्यावेळेस देखील आम आदमी पार्टी कधी रस्त्यावर येताना?
त्याचे मणिपूरच्या बाबतीत सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन पहिले आम आदमी पार्टीने दिलेलं आहे. आमच्याकडे सगळे प्रूफ आहे, आम्ही कोणत्या तारखेला दिलं, काय दिलं, आम्ही दिलेले. फक्त आम्हाला जे आमचे म्हटले शहराध्यक्ष म्हटले की शेवटी मीडिया वगैरे जो काही हा सगळा विषय, हा पैशांचा विषय, आम्ही मीडियापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा मीडिया आम्हाला जनतेपर्यंत पोहोचत नाही, पण आम्ही आमचं काम आमच्या परीने चाललेलं आहे.
सर, शेवट असं विचारेल की आपला निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय अजेंडा असेल?
आमचा अंदाज जसा अजेंडा तर भरपूर आहे, पण मेन अजेंडा असा आहे की प्रत्येक पक्षाचा हिंदू मुस्लिम बस याच्यावर ते पोळी भाजताय. आमचा तो मुद्दा राहणारच नाही. आम्ही वीज बिलवर बोलू, जे डायरेक्टली फ्री करू, त्याच्यानंतर विकासावर बोलू, त्याच्यानंतर स्वास्थ्यावर बोलू, त्याच्यानंतर शिक्षणावर बोलू आणि मेन म्हणजे रोजगारवर बोलू.
शिक्षण.
आमचे फक्त हेच ठळक 5 मुद्दे आहेत आणि लोकांना तेच पाहिजे. आज लोकांच्या घरी खायला नाही आहे, तर आर्थिक मंदी आहे आणि महागाई वाढत वर वाढत चाललेली आहे. महागाईचा तुम्ही ग्राफ पाहिला तर तो वाढत चाललाय आणि इन्कमचा ग्राफ शून्य झालेला आहे. मग त्या हिशोबाने आम्ही फक्त याच 5 मुद्द्यावर फोकस करणार आहे आणि त्याच्यावरच निवडणूक लढवणार.
तुम्ही बघू शकता, आज आपल्या ठिकाणी आम आदमी पार्टीचे शहर अध्यक्ष व जिल्हाध्यक्ष यांनी आपली भूमिका या ठिकाणी स्पष्टपणे मांडली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते पूर्ण महाराष्ट्राच्या विधानसभेच्या जागा लढण्याची देखील त्यांनी या ठिकाणी तयारी सुरुवात केली. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या त्यांच्या या विषयी राजकारणाविषयाचा जर सामाजिक काळ असेल तर त्या विषयाला वाचा फोडण्यासाठी D 24 तास स्पीड न्यूज चॅनल हमेशा त्यांच्या सोबत राहील आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचा जो अजेंडा आहे तो देखील जनतेने जाणून त्यांचे उमेदवार निवडून द्यावे असे देखील यावेळेस जिल्हाध्यक्ष व शहर अध्यक्ष यांची आज या ठिकाणी प्रतिक्रिया करण्यात आली. कॅमेरामॅन बापू आयरेसर आणि पवार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.